बहिणीचे डोके फोडून घेऊन टर्निंग पॉईंट किंवा आरक्षण आम्हाला इतकं पण महत्त्वाचं नव्हतं. कारण ते विषय काढला ना तर दादा ज्यांनी बघितलं त्यांनाच माहिती कसे मुंडक्यावरती पाय दिलेले होते, ते मार कसा होता, कशा प्रकारच्या गोळ्या लागल्या, किती आई बहिणीचे डोके फुटले की ज्यांना घर सोडून कधी या कुठं गेलेल्या नव्हते त्यांचे काहीचे पूर्ण नाकं तुटले होते, काहींचे कान अर्धे अर्धे तुटले होते, डोक्यात 34-34 टाके होते. हे त्यांनी कधीच बघितलेलं नव्हतं. अशा घरातल्या काही तिथं महिला होत्या. तिथं का आल्या त्या गोदापट्टा एक केला आणि त्यांना वाटलं भारत देशात आमरण उपोषणा इतकं शांततेचं आंदोलन असू शकत नाही, म्हणून ते त्यात सहभागी झाले होते आणि शांत बसलेले होते. मी खरं सांगाल, मी बघा मी कधी खोटं सांगतो, खरं सांगतो. चूक असली ना तर आम्ही मान्यच करतो आमची चूक आहे कधी पण, आजच नाही, मला काय देणं घेणं नाही, सजा जरी लागली तरी पण आम्ही खरंच बोलतो. काही कारण नव्हतं. अगोदरच्या रात्री ते 400-500 जण पोलीस आले, पण त्याच्या अगोदर एक दिवस असं झालं होतं 29 तारखेला की SP साहेब आणि कलेक्टर साहेब माझ्याकडे आले. ते म्हणले 2.5-3 लाखाचा शहागडला जो आम्ही आंदोलन केलं होतं सगळा मॉब बिथारलेला होता. ते फक्त माझ्याकडे आले, ते म्हणले काही करा यांना फक्त शांत करा, नसता आमच्याकडे असून असून 2 ते 2.5 हजार इथला फोर्स आहे, खूप काही होऊ शकतं. एका शब्दात सांगितलं तुम्ही घराकडे जायचं. 2.5 ते 3 लाख लोक घराकडे गेले एका सांगण्याच्या एका शब्दावरती. आम्हाला जर धिंगाणा करायचाच असता तर त्याच दिवशी आम्ही केला असता, कारण सगळे पोरच होते. इथं अंतरवाली तिसऱ्या दिवशी आम्ही कसं काय धिंगाणा करणार? महिला आमच्या आया बहिणी तिथं बसलेल्या असताना 2-2 4-4 महिन्याचे लेकरं सुद्धा ते थंडीत असते त्यांना तरी पण लेकरं होते. एक माता माऊली तर अशी होती, ती मांडीवरती लेकरू घेऊन बसलेली होती. हे 4 महिने वय असेल त्या मुलाचं. आईचं डोकं इतकं फुटलं की आईच्या लक्षात सुद्धा राहिलं आपल्या मांडीवर पोरगं आहे, आणि ते पोरगं पूर्ण रक्तानं भिजलेलं होतं. म्हणजे एवढं असं काय झालं होतं म्हणून त्याला आम्ही टर्निंग पॉईंट नाही म्हणणार. तो खूप डाग आहे मोठा की इतकं निर्दयी सरकार मी माझ्या जीवनात कधी नाही बघितलं. चीड ही निर्माण होणारच, कारण तुम्ही इतका मार दिला, इतक्या गोळ्या. आत्ता पण सांगतो ना तुम्हाला, मला वाटतं आमच्यातलं इथं असं नाही एखादा त्याच्यात आत्ता बी 13 गोळ्या आहेत, त्याच्या हात लावला की दिसत आत्ता इथं सोबत आहे दौऱ्यात. असे किती काय तुम्हाला एक तर छर्रे मारायची परवानगी नाही, तुम्ही ते कसे मारू शकला? मुंबईपर्यंत पोरं ॲडमिट केले तरी नाही निघाले. काही काहींचे त्या फुफ्फुसाच्या खाली मासात गुंतून बसलेत, ते कसे काढायचे ही सुद्धा आता मोठा प्रश्न आहे, नाही निघाले. म्हणजे इतका अन्याय आणि इतका हाल. काय केलं होतं तर काहीच नाही, बसले. अगोदरच्या रात्री 500-700 आले, ते म्हणले फक्त तुम्ही उपचार घ्या. मी एकतर उपचार घेत नाही कधीच, मी पाणीही पित नाही, जेवायचा तर विषयच नाही, इतका कठोर उपोषण करतोय.
तर ते SP साहेबांनी त्यांनी त्या दिवशी मॉब बिथरलेला शांत केल्यामुळे त्यांनी पाठ थोपाडली अंतरवालीत येऊन की पहिले लोक बघितले म्हणे आम्ही असे माझ्या पूर्ण कार्यप्रणालीत मी जितकी ड्युटी केली तितकी बिथरल्याला मॉब शांत नाही करतात, जमवता कोणाला येतात पण वापस नाही पाठवतात, तुम्ही वापस पाठवले, कौतुक केलं. त्याच्यावर 2 दिवसानं इतके पोलीस घेऊन आले फक्त उपचारासाठी. ठीक आहे म्हणलं चला, दुसऱ्या दिवशी मला काही नाही होत नाही, मला चांगलं माहिती, कारण मी 12 दिवस बिना पाण्याच्या कसे पण काढतो. आणि दुसराच दिवस होता, म्हणलं असं कसं करायला, ठीक आहे म्हणलं तरी पण तुमचं म्हणणं आहे चला उपचार घेऊन टाकू. वापस गेले, 500-600 जेवढे पोलीस होते ते सगळे वापस गेले. ठीक आहे म्हणले आता उपचार घेतो म्हणलं, सरकारकडून उपचाराचाच आग्रह होता, उपचार घेतो म्हणलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा आले, मग इतके आणले की ते कोणालाच मोजता येत नव्हते, इतके आणले. मग त्यांच्या काही 10-12 गाड्या अशा होत्या त्यात नुसते दावेच होते, ते सोला आणि ते काय बांधायचं होतं, ऊस तोडून न्यायचे होते त्यांना काय माहिती, नुसते दावेच, काय याच्यात नुसत्या काठ्याच होत्या, काय याच्यात हेल्मेट, वेगळं वेगळं प्रयोग सगळे यांचे, काय याच्यात ते दूर व्हायचेच आणले होते अशा. आणि त्यांनी येताना एक 300-400 पोलीस डायरेक्ट त्या आमच्या लोकांमध्ये घुसला आडवा, आणि ते 2-3 जणांनी त्यांच्यात पांढऱ्या कपड्यात सुद्धा काही लोक होते, आमच्या लोक लक्षात येत होते हे काय चाललंय ते. त्यांनी फक्त ढकलाढकली केली आणि त्या माईकचे वायर तोडले. माईकचे वायर तुटले की आवाज जायचा बंद झाला आमचा, आवाज जायचा बंद झाला. त्यांच्यात एकमेकाला त्यांनी काय 1-2 चापटे मारले वाटतं बहुतेक, आणि ते कोपर आणतात बघा, पोलिसाला कोपर आणतात, लय नमुनेबाज आहेत काही काही पोलीस, काही काही आकडत होते की तुम्ही हे नका करू, ही वाईट घटना आहे, तुम्ही असं करू नका. मग काही काही ते कोपर आणले, पोरं 2-4 खाली पडले, खाली पडले वरून पोलिसांना हाणं सुरू करून एकाएकीच सुरू झालं अचानक. आणि ते इतकं युकोपाला गेलं की ते क्षण काढायचं म्हणलं तरी वाईट वाटतं.